ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 1मध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या युतीमध्ये श्री सिद्धार्थ ओवळेकर, नम्रता रवी घरत, अनिता राम ठाकूर आणि विक्रांत संजय तांडेल हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत. सिद्धार्थ ओवळेकर हे गेले अनेक वर्ष या प्रभागाचं प्रतिनिधित्व करत आहेत. या प्रभागामध्ये शिवसेनेच्या आणि भारतीय जनता पार्टी युतीच्या माध्यमातून अनेक कामं झालेली आहेत. त्यामुळे विशेषतः उच्च शिक्षित असा हा प्रभाग असल्याकारणाने नागरिक निश्चितपणे आमच्या पाठीशी उभे राहतील असा विश्वास सिद्धार्थ ओवळेकर यांनी व्यक्त केला आहे. सध्या नागरिकांना घरोघरी जाऊन भेटून त्यांना आपली भूमिका समजावून सांगण्याचं काम या ठिकाणी होत असल्याचं सिद्धार्थ ओवळेकर यांनी Thane Vartamanशी बोलताना सांगितलं.
आज घोडबंदर येथे आमचा प्रचाराचा पाचवा दिवस आहे आणि आम्ही सर्वही उमेदवार भाजपा शिवसेना महायुतीचे सोबत हा प्रचारार्थ करत आहोत. गावापाड्यांमध्ये, गृहसंकुलांमध्ये भेट देत आहोत. अत्यंत चांगला प्रतिसाद आहे, कारण मुख्यमंत्री म्हणून माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी ज्या प्रकारे या महायुती सरकारचं काम केलेलं आहे ते सगळ्या लोकांच्या मनात आहे. त्यांना ज्या काही समस्या आहेत त्या आम्ही जाणून घेतो आणि यंदा या पॅनलमध्ये आम्ही चारही नगरसेवक पाणी असो, रस्ता असो, स्वच्छता असो, उद्यानं असो आणि घोडबंदरचा सर्वांगीण सुरक्षित विकास असो असं ध्येय घेऊन आम्ही लोकांच्या समोर जात आहोत आणि महायुतीला हा कौल निश्चितप्रमाणे आम्हाला भेटत आहे, आशीर्वाद लोकांचे भेटत आहेत आणि आमच्या सगळ्या रणरागिणी आहेत त्याही मैदानात उतरलेल्या आहेत आणि निश्चितप्रमाणे आमचा पॅनल जो आहे तो मोठ्या मताधिक्याने निवडून येईल असा विश्वास आम्ही व्यक्त करतो.
चा प्रचार खूप छान सुरू आहे. ही माझी सेकंड टर्म आहे आणि आता आपली भारतीय जनता पार्टी, BJP आणि RPIची युती असल्यामुळे प्रतिसाद पण ही खूप छान आहे. 2017मध्ये बघितलं तर जशी 40,000 संख्या होती, पण यंदा कॉम्पिटिशन भरपूर वाढलेलं आहे, 60,000 लोकसंख्या, त्याच्यामुळं वेळही कमी आहे आणि आपले शिंदे साहेबांनी आणि आपले मोदी साहेबांनी इतके छान काम केलेलं आहे, त्यामुळे मतं मागताना आम्हाला कसलाही कष्ट होत नाही. घोडबंदर जसं बघितलं डेव्हलपिंग एरिया आहे. आता आता भरपूर सुखसुविधा झालेल्या आहेत, जसे प्लेइंग ग्राउंड बोला तुम्ही, तरण तलाव, भरपूर असे म्हणजे मेट्रो झाली. हे तर मेट्रोमुळे तर सध्या ट्रॅफिकची खूप मोठी समस्या उद्भवलेली आहे आपल्याकडे, पण तीही यावर्षी मला वाटते ती पण कमी होऊन जाणार. फक्त माझं जनतेला इतकंच निवेदन आहे की आपण जे लोक कामं करतात त्यांच्याकडे नीट त्यांचं कार्यवाहन बघून व्यवस्थित वाचून आणि मतदान करावं आणि आमच्या पूर्ण पॅनलला मतदान करावं, इतकी मी विनंती करेन. धन्यवाद.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.